वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवगाव ग्रामपंचायत जलजीवन योजनेची कामाची समितीकडून चौकशी. जलजीवन योजनेच्या कामाची समितीकडून चौकशी सुरू. एल्गार कष्टकरी संघटनेच्या पाणी लढ्याला मोठे यश. चौकशीत अनेक बाबी उघड. कोणत्या प्रकारची पाहणी न करता बोगस बिलं देऊन रक्कम केली ठेकेदार यांना अदा. तीन फूट खोल पाईपलाईन खोदणे आवश्यक असताना अर्ध्या फुटावरतीच खोदली पाईपलाईन. मूळ ठेकेदार यांनी काम न करता केले दुसऱ्याच व्यक्तीने काम. दहा इंच पाईप टाकले पाहिजे होते, त्या ठिकाणी टाकले सहा इंच पाईप. एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी खोदून दाखवली पाईपलाईन. जरी जीवन योजनेच्या आज पहिल्या चौकशीत कशा पद्धतीने भ्रष्टाचार झाला हे चौकशी समितीला दाखवून दिले. या चौकशी समितीचे प्रमुख उपअभियंता पाणीपट्टी विभाग सिन्नर जाधव साहेब हे होते. यावेळी एल्गार कष्टक संघटनेचे भगवान मदे, हनुमंत सराई, विशाल ढोले, गणेश गोहिरे, शांताराम पादीर, रंगनाथ वारे व इतर सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. त्र्यंबकचे पाणी पुरवठा उपअभियंता राठोड, इगतपुरीचे देवरे, तायडे, शिंदे उपस्थित होते. बिले तीन फूट खोलचे मात्र पाईप अर्धा फुटावरच. आज त्र्यंबक तालुक्यातील देवगाव येथील जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करण्यात आली, तर इगतपुरी तालुक्यातील धारगाव येथील योजनेची चौकशी करण्यात आली. यावेळी कोणत्याही प्रकारची खातरजमा न करता बिलं दिले असल्याचा आरोप करण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर.
दिलं नसेल का दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला?
नाही दिलं ना, नाही दिलं.
मग तो आज रोजी तोच कॉन्ट्रॅक्टर काम करतो असं गृहीत होते.
हो ना, मग मग ते सांगायचं, पण यांना ते मान्य करताना की तो करत नाही, दुसरा करतोय ना, मग त्यांनी थांबवायला पाहिजे होतं. त्यांना त्यांनी पत्र काढलं, बाबा आम्ही आम्ही जेव्हा व्हिजिट दिली या योजनेला तेव्हा मला असं आढळलं की बाबा तू काम करत नाही, तू दुसऱ्याला दिलेलं आहे. तुझी ऐपत नसेल तर ते तू जर आम्ही काढून घेतो, दुसऱ्याला देतो, असं केलं पाहिजे. ते इग्नोरच करा. त्याचं आपण जेव्हा रिपोर्टिंग करू वरिष्ठांना तेव्हा हे आलं पाहिजे की आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना माहीत होतं की सदर योजनेचं काम हा कॉन्ट्रॅक्टर करत नाही, तरी आपल्या अधिकाऱ्यांनी का त्यांना पाठीशी घातले, त्यांना तेव्हाच का नाही थांबवलं? त्याला आजच्या ते हे काढा पत्र काढा त्या संबंधित ठेकेदाराला
अजून?
ते. आणि हे जे आता आहे, हे आता हे असं वरती आहे समजा, किंवा याचं जे खोली ते बघताय जर पाण्याच्या मधून की पाणी जास्त म्हणून करता येत नाही वगैरे,
हं, हे जे आहे ना, हे पाणी जोपर्यंत मागे जात नाही तोपर्यंत ट्रेंच क्लिअर होणार नाही.
ते जाणारच नाही, ते जाणार नाही ना, आता जाणार नाही पाणी खाली, पाणी जाणार नाही.
हां हां, त्या त्या मग ते दारात.
मग आता मग याच्यामध्येच मला असं सांगायचं आहे की आता आता पाणी आहे ना, याच्या खाली पाणी जात नाही, बरोबर ना?
नाही जाणार.
थोडं काहीतरी म्हणजे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.